मुंबईत बहुचर्चित कोस्टल रोडच्या उद्घाटनाचा मुहूर्त अखेर ठरलाय. येत्या सोमवारी म्हणजेच अकरा मार्चला सकाळी अकरा वाजता कोस्टल रोडचा पहिला टप्पा मुंबईकरांना वाहतुकीसाठी खुला होणार आहे. प्रिन्सेस स्ट्रीट ते वांद्रे वरळी सीलिंकच्या दक्षिण टोकापर्यंतच्या टप्प्याचं बांधकाम पूर्ण झालंय. याची एक मार्गिका सोमवारपासून सुरू होणार आहे. कोस्टल रोडची एकूण लांबी दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर असून त्यापैकी नऊ किलोमीटरचा मार्ग दक्षिण मुंबईत आहे. या रस्त्यासाठी मुंबईत दोन मोठे बोगदे खोदण्यात आलेले आहेत. मे दोन हजार चोवीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. आतापर्यंत तयार झालेला कोस्टल रोड नेमका कसा आहे पाहूया.
छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता म्हणजेच मुंबईकरांचा कोस्टल रोड आता मुंबईकरांना वापरण्यास मिळणार आहे. सोमवारपासून कोस्टल रोडची एक मार्गिका सुरू होते वरळीपासून, म्हणजे जिथे मी उभा आहे त्या वरळी डेअरीच्या इथून थेट प्रिन्सेस स्ट्रीट म्हणजे मरीन ड्राईव्हपर्यंतचा एक रस्ता जो आहे तो खुला करण्यात येणार आहे. याच मार्गावरून पहिल्यांदा आपण प्रवास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या कोस्टल रोडच्या पहिल्या सफरीला. सुरुवातच या कोस्टल रोडची ज्या ठिकाणी वरळी डेअरीपासून सुरुवात होते तिथून आपण सुरुवात केलेली आहे. ज्यावेळी आपण वांद्रेवरून निघतो, वांद्रे वरळी सीलिंक घेतो, सीलिंकवरून आपण वरळीला उतरतो वरळी सीफेसच्या रस्त्यावर. त्यानंतर आपल्याला पुन्हा नरिमन पॉईंटकडे जाणारा, मुंबईच्या दक्षिणेकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर यायचं आहे. तिथे आल्याच्या नंतर, अ, वरळीच्या डेअरीच्या इथे एक राईट सिग्नल आहे आपल्याला. त्या राईट सिग्नलवरून आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हा कोस्टल रोड मिळतो. या कोस्टल रोडची सफर आपण सुरू करतोय. तेरा हजार कोटींचा हा बांधलेला कोस्टल रोड, ज्याची एक लेन सध्या सुरू झालेली आहे. ही लेन आपण पाहतोय, अतिशय स्मूथ असला हा आपला प्रवास आहे आणि या लेनचं नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालं होतं. अगदी छोटं मोठं काम जे आहे ते बाकी होतं, ते देखील आता पूर्ण झालेलं आहे. आणि या लेनवरून पहिला प्रवास आपण एबीपी माझावरून करतो आहोत. सोमवारी याच लेनचं प्रत्यार्पण आहे, लोकार्पण आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे लोकार्पण केलं जाईल. त्याच्यानंतर आपल्याला हा कोस्टल रोड सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत वापरायला मिळेल.
हा पहिला वरळीचा इंटरचेंज या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणावरून पुढे गेल्याच्या नंतर आपण बघताय हाजी अली दिसते आपल्याला इथे आणि या हाजी अलीच्या इथून स्ट्रेट सरळ आपण जातोय पुढे, ज्या ठिकाणी आता बोगदा सुरू होणार आहे. एकूण दहा सा अकरा किलोमीटरचा हा कोस्टल रोड आहे. हाजी अली क्रॉस केलेला आहे आपण आणि हाजी अली क्रॉस करून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महालक्ष्मी मंदिर इथे दिसते आपल्याला. महालक्ष्मी मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला आणि याच रस्त्यावरून म्हणजे महालक्ष्मी मंदिरावरून बाजूने आपण सरळ आता पुढे जाणार आहोत. वरळी डेअरीपासून माझा प्रवास सुरू झाला कोस्टल रोडचा आणि मी आता पोचलोय भुलाबाई देसाई मार्गाच्या इथे. आणि एका बाजूला आपण पाहिलात तर इथे एक्झिट दिलेली आहे भुलाबाई देसाई मार्गासाठी. इथून आपण बाहेर पडलो तर थेट भुलाबाई देसाई मार्गावर बाहेर पडू महालक्ष्मीच्या इथे. आणि समोरून येणारा हा रस्ता आहे, जो रस्ता स्ट्रेट जाणार आहे सरळ. जर आपण पाहिलं तर इथे पुढे बोगदा आहे आणि बोगद्याची सुरुवात आहे. तिथून खाली गेल्याच्या नंतर दोन किलोमीटरचा कंटिन्यू बोगदा असेल. त्या बोगद्यातून जेव्हा आपण बाहेर पडू आपण थेट मरीन ड्राईव्हमध्ये बाहेर पडणार आहे, नरिमन पॉईंटला बाहेर पडणार आहे. तर मुंबईच्या कोस्टल रोडची सफर आपण केलेली आहे आणि इथून पुढे बोगदा सुरू होतो, जो बोगदा थेट मरीन ड्राईव्हच्या इथे बाहेर पडतो आणि आपण मरीन ड्राईव्हवरून पुढे नरिमन पॉईंट आणि पुढच्या ठिकाणी आपल्या हव्या त्या ठिकाणी जाऊ शकतात. आणि ज्या ठिकाणी मी सध्या आहे त्या ठिकाणी इथून आपण पाहताय बोगद्याचं काम देखील पूर्ण झालेलं आहे आणि ऐंशी किलोमीटरची इथे वेग मर्यादा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अनेक इतर ज्या सोयीसुविधा आहेत बोगद्यातल्या त्या देखील आता बसवण्यात आलेल्या आहेत. एमर्जन्सी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी देखील एस ओ एसची सुविधा, मग वेगवेगळे फायर एक्सटिंग्विशर असतील किंवा अद्ययावत इथे व्हेंटिलेशनची सुविधा देखील बसवलेली आहे. फक्त अजूनही काही गोष्टींचं काम आतमध्ये सुरू आहे, त्यामुळे हँडओव्हर प्रोसेसमध्ये असल्यामुळे इथून पुढे जाता येत नाहीये, सिक्युरिटी रिझन दिलं जात आहे. पण सध्या तरी आपला हा प्रवास या भुलाबाई देसाई रोड रोडपर्यंत आपण केलेला आहे आणि इथून पुढे थेट जर आपण बाहेर पडलो तर मरीन ड्राईव्हपर्यंत आपला प्रवास होणार आहे. कॅमेरामन सचिन शिंदेसह अक्षय भाटकर, ABP Majha, मुंबई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.